नमस्कार रसिक श्रोते हो, एक निसर्ग कविता खास तुमच्यासाठी. माझ्या या स्वलिखित काव्यरचनेचे शीर्षक आहे पावसाळी ऋतूत गड्या. प्रस्तुत काव्यरचनेचे शीर्षक आहे पावसाळी ऋतूत गड्या. रंग केशरी उधळीत आला सूर्य सखा डोंगर माती, घट दुधाचे निर्झरातले प्रिया बावरी भरुनी घेती. घट दुधाचे निर्झरातले प्रिया बावरी भरुनी घेती. बुका लावुनी मेघ येती, कडे कपारी बरसुनी जाती. धुक्यात ओल्या तृणपात्यावर शुभ्र सांडले माणिक मोती. धुन पवनाची कानी पडता धुंद झाली सखी साजनी. गंध फुलांचा छंदिष्ट होता शेणात गेली चूर लाजुनी. रंगकर्मी इंद्रधनुची कला आगळीच मनी साठली. प्रीत पाखराचा हुल लागे फांदीवरुनी भुर्र उठली. पाना फुटल्या हर्ष दाटल्या कोण प्रियेला कवेत घेई. पावसाळी ऋतूत गड्या स्वर्ग उतरून अवनी येई. पावसाळी ऋतूत गड्या स्वर्ग उतरून अवनी येई. स्वर्ग उतरून अवनी येई. स्वर्ग उतरून अवनी येई. धन्यवाद.